ग मांडा लांब गेल्या गाईचा सोडा मला जेवघाल केस ते घराकरिता आणि चाल मला जेवघाल आई.
हे नमस्ते, मी रोहिणी. तर आज भरपूर दिवसांनी आपली भेट होती आहे, कारण तुम्हाला माहितीच असेल की आई पुण्याला गेलेलं आहे आमच्या पिल्लूला आणायला. पिल्लू माझी नणंद, तर त्या येणार म्हणून मी पण खूप एक्सायटेड आहे. त्या येत असल्या का मला खूप मजा येते, कारण कसं तुम्हाला माहितीच असेल, सेम एज असल्यावर कसं नणंद भाऊजाईचं खूप जमतं आणि एक जण असल्या तरी पण जमतं, पण आमचं कसं एकदम असं मैत्रिणींसारखं राहतो आम्ही. त्यामुळे त्या येणार असल्या का मला खूप असं आनंद होतो. येतीलच त्या एक दोन दिवसामध्ये. त्या आल्यानंतर आम्ही खूप छान छान रेसिपीज पण करत असतो, ते तुम्हाला शेअर करूच आम्ही. तर मग आज खास म्हणजे मी चालली आज भाटवाडीला, कारण आज आई तर नाही आहे, मोस्टली आईच जात असतात तिकडे. मला खूप आवडते तिकडे जायला, पण काय प्रत्येक वेळेस दोघी दोघींना जाता येत नाही. त्या गेल्या तर मला घरातलं सांभाळावं लागतं, मी कुठे गेली तर त्यांना घरातलं सांभाळावं लागतं. एक जण घरी लागतंच. आमचं घर पण खूप मोठं आहे, खूप आवरावं लागतं घरामध्ये. एका ताईंनी सांगितलं पण नाही की तुमची होम टूरची आम्हाला व्हिडिओ टाका, तर टाकू आम्ही होम टूरचा आमचा. तर म्हणून मग मी आत्ता चालली भाटवाडीला. भाटवाडीला म्हणजे सकाळीच माझ्या जाऊबाईचा फोन आला होता की आज लवकर आवर आणि ये तिकडे. तर मग मी सगळं घरातलं सगळं आवरून घेतलं आहे. गिरिजाला पण खाऊ पिऊ घालून मस्त तिला आंघोळ घालून झोपून दिलं आहे, जेणेकरून मी तिकडे गेलो तिचं दरवेळेचं राहतं, मी कुठे गेली का ती त्रास द्यायला सुरुवात करते. त्रास द्यायला सुरुवात केली का मला लवकर घरी निघून यायला लागलं. <laughs> म्हणून मी आज काय केलं की तिला खाऊ पिऊ घालून दिलं आणि मस्त झोपी लावून दिलं. म्हणजे तिची झोप होईपर्यंत मी माझं माझं आवरून घेते आणि मग तिची झोप झाली का मग आम्ही दोघीजणी मस्त चाललो आहे तिकडं. तर का बरं चाललो आहे ते बघण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आणि चला मी आता रेडी होते पटकन. हे बघा, झाली मी रेडी, साडी घातली मी मस्त ब्ल्यू कलरची. तर <laughs> खरं तर मी ड्रेसच घालते, आई मला म्हणतं तू ड्रेसच घालत जाय, पण मला खूप साड्या आवडतात, खूप आवडतात साड्या. खरं म्हणजे ना मला ना साडी असली का पटापटा काम नाही आवरता येत, <laughs> मग माणूस असं हे होऊन जातं, नाहीच ती सवय नाही का कोणाला कोणाला. तर मग मी मोस्टली ड्रेसच राहतात. तुम्ही मला अगोदर पण बघितलं असेल ब्लॉगमध्ये, माझे ड्रेसच जास्त असतात, पण आवडते मला साडी पण घालायला. मी असं बाहेर जायचं असलं का साडीच घालते. तर हे बघा मी आवरले आता माझं साडी वगैरे. गिरिजा पण खाली उठली आहे, तिचे बाबा सांभाळत आहे. आता मी तिला पण तिचं आवरते आणि जातो मस्त भाटवाडीला. बघा आमचं पिल्लू पण रेडी झालंय. गिरू इकडे बघ ना पिल्लू, छान दिसती. मी कशी दिसती? छान दिसते मी पण. Thank you. तू पण लय गोड दिसती हा पिल्लू. चला आता आपल्याला जायचे ना बुड. चला बाय बाय करा, बाय बाय करा, बाय बाय. हां बाय बाय.
चला चला, बसा गाडीवर.
हे बघा, इथे आली मी भाटवाडीला आमच्या घरी. तर आता तुम्हाला सांगून देते भाटवाडीला का बरं आली आहे. तर भाटवाडीला मी आमच्या बाईंची इथे पंगत आहे. बाईंच्या म्हणजे माझी मोठी सासू इथे पंगत आहे. तर मग मी इथे आली आहे त्यांना मदतीला, लवकर आली मी. तर इथे माझ्या मोठ्या जाऊबाई आणि मी, आम्ही दोघींचं चालू आहे, मध्ये नैवेद्य करतोय आम्ही, कारण आचार्यांना दिलेला आहे स्वयंपाक, पण मग देवाचे नैवेद्य, जी मेथीची भाजी, कढी वगैरे करायची असते ना घरामध्ये, जे नैवेद्य करायचे असते ते आम्ही करतोय. मग इथे नैवेद्य वगैरे झाले करून, नंतर नैवेद्य वगैरे भरले आणि पूनमताई म्हणजेच माझ्या मोठ्या जाऊबाई आणि मी नैवेद्य दाखवायला चाललो इकडे.
तर तिला का वाईन वावायचं आहे. थांब हा.
मारकी दिसते बरं का काय.
ए, ए, ए.
ए बाई थांब ना, आम्ही तुझी पूजा करतोय.
थांब का, थांब का. तिथं चाटायलाच लागली. हा ना, लावा ती पाहत द्यावं म्हटलं, परत राग भरत.
तिलाच तिलाच करा, तिलाच करा. नकोच नकोच, ते दात्या त्या डायरेक्ट शिंग दाखवू राहिले.
उलटी त्यांना प्रदक्षिणा मारायला पाहिजे, पाहतो ते उभ्या नाही राहणार तशा.
एक फुल टाका त्यांच्या.
हा, तेच करतात.
बा.
बाप्पा करायचा मग.
कोण कोण सांगितलंय?
इथे आमच्या घराच्या आजूबाजूचे मंदिर आहे, तिथं मी आणि ताई नैवेद्य दाखवायला चाललो
मग तिन्ही पोरी.
लक्ष्मी आईचं जागृत स्थान आहे.
आहे. हे बघा, आम्ही लक्ष्मी मातेच्या मंदिरात आलेलो आहे.
मंदिर बंद का बरं आज?
नाही उघडताय ते पण मग 6, 6:30.
बाप्पा. हो ना, बघा ना, एकदम घरासारखं वाटतंय.
पहिले मंदिर असे राहायचे.
हो ना, असं वाटतं घरातच देवाचं मंदिर ठेवलं. जय जय बाप्पा.
आजी बाप्पा बाप्पा करायचं ना तुला?
काय
बाप्पा करायचं ना?
चल जय जय बाप्पा कर, कर जय जय बाप्पा कर कर, करा जय जय बाप्पा.
चला जय जय बाप्पा करा. चला करा तुम्ही जय जय बाप्पा.
थांब मला जय जय बाप्पा कर. हे बघा, इथे माझ्या जावा आहे, सासू आहे आणि नंदा आहे. इथे सर्वजण एक एक करून आले होत्या. भरपूर गर्दी झाली होती. सगळ्या छान गप्पा मारत होत्या. खूप छान वाटत होतं कार्यक्रमात.
मंगळवारी काय?
आणि इथे जे बाहेर जेवायला येणार होते कीर्तनकर, त्यांच्यासाठी व्यवस्था करत होते. इथे कागद वगैरे अंथरलेला होता. हळूहळू यायला सुरुवात झाली होती सर्वांची.
ए नको रे
इथे जे गुरु आले होते कीर्तनकर, त्यांना ओवाळण्यासाठी ताईंनी ताट केलं. ते त्यांना ओवाळत होत्या आणि भाऊंनी त्यांच्यावर टोपी आणि शॉल टाकली. खूप छान वाटत होतं, कारण 2 वर्षांपासून आम्ही ट्राय करत होतो पंगत घ्यायचं. ह्या वर्षी बाईंचा नंबर लागला पंगतीला. मग त्यामुळे सर्वजण खूप छान व्यवस्था करत होते त्यांची, जी पंगत आली होती जेवायला त्यांच्याकडे त्यांची. ही पंगत शिवरात्रीच्या 7 दिवस अगोदरपासून सुरुवात होते. मग 7 दिवस ते ज्याच्या घरी असते पंगत त्याच्या घरी जेवायला जातात. आणि आज आमच्या घरी होती, त्यामुळे आम्ही पण खूप आनंदी होतो की आमच्या नशिबात होतं त्यांना जेव घालायचं. त्यामुळे आम्ही खूप असं व्यवस्थित त्यांची व्यवस्था करत होतो जेवणाची. जेवणासाठी आम्ही वांगी बटाट्याची भाजी, वरण भात, ठेचा, पोळी आणि लाडू केले होते. ते वाढले आणि जे नैवेद्यासाठी पण केलेलं होतं ते पदार्थ पण दिले आम्ही. मेथीची भाजी, कढी, अजून बरंच काही होतं. आम्ही एक एक करून सर्व पाया पडलो त्या गुरूंच्या. इथे बाई आहे, ओवाळत आहे त्या, त्यांच्याच इथे पंगत आहे.
कोणाला काय तुझ्याकडं?
बाई आणि मी एकाच फॅमिलीमधले आहोत. सर्वात मोठी सून पाचोरे फॅमिलीतली बाई आहे आणि सर्वात लहान सध्या तरी मीच आहे. तर बाईंनी कधीच माझ्यासोबत असं सासूचं नातं नाही ठेवलं. मी तिची नात लागते, माझ्या वडिलांची आत्या आहे ती. आणि मी पण तिला कधी आवाजाव नाही घालत, आजीवानीच वागते. खूप प्रेमळ आहे बाई पण.
गेरू.
जे राहिलेले बाकीचे कीर्तनकर बाहेर जेवायला बसलेले होते, इथे सर्व त्यांना जेवायला वाढत होते.
मला जेवघाल.
इथे जे बाबा आले होते जेवण करायला, त्यांनी जेवणाच्या अगोदर खूप छान असं गाणं म्हटलं आहे. हे बघा.
आई लहान घे ग उंडा, मला भाजून दे ग मांडा. लांब गेल्या गाईचा धुंडा मला जेवघाल. ये तुझे घराकरिता अन चाल मला जेवघाल. आई खाईन ग तिळा घाटा, खायचा करून दे ग मटा. काही माझ्या अंगी साठा मला जेवघाल. ये तुझे घराकरिता अन चाल मला जेवघाल. भाकरी भरीत गोड झाली, ती भक्तुनी भूक हरपली. ये तुझे कृपा केली मजवरी मला जेवघाल. ये तुझे घराकरिता अन चाल मला जेवघाल.
हो, चला, हळू जा.
येऊ का रोहिणी?
हा हा, चालेल.
तुमची बहीण.
<laughs> नाही हो, नाही हो.
बहीण म्हणाले भारी साडी आणि जेवली ना हात साडी.
नाही हो, म्हणजे जेणेकरून तुम्ही ती साडी मला देऊन टाकशाल म्हणून खराब करत होते. चालेल, जेवले का भाऊ? हो हो. अहो ऐका ना, गाडीत आल्या असत्या, पोराला थंडी वाजेल ना. बर.
चला चला चला.
चला, आईला बर्थडे चाले.
अरे वा.
इथे माझा पुतण्या आहे जय, त्याचा बर्थडे आहे, तर आम्ही बर्थडे पण सेलिब्रेट केला.
ती आजी कशी करते? शुभेच्छा. आजी कशी करते रे?
जयच्या वाढदिवसानिमित्त सर्व माझ्या नंदांनी इथे रामरक्षा घेतली. खूप सुंदर वाटत होतं वाढदिवसाच्या दिवशी रामरक्षा घेणं आणि चांगलं पण राहतं, शुभ राहतं नाही का. इथे मी आणि गिरूनी पण जयला ओवाळलं. गिरूचा दादा आहे जय दादा, जय दादा, दादा दादाच म्हणत असते ती जयला. कीर्तनकारांचं छान जेवण वगैरे झाल्यावर आम्ही पण जेवण वगैरे करून घेतले होते. जयचा पण वाढदिवस छान सेलिब्रेट झाला आणि मग थोड्या वेळ तिथे गप्पा मारल्यानंतर आम्ही घरी आलो. तर अशा प्रकारे आज बाईंची इथे छान पंगत दिली त्यांनी कीर्तनकारांना. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्लॉग, तर नक्की कमेंट करून सांगा. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक्स करा आणि आमचे व्हिडिओज नक्की बघत जा. तर चला, आत्तासाठी आम्ही रजा घेतो. Tata, bye bye, good night.